आता ज्याला डाऊट आहे, तरुण असण्याचा बी ज्याला डाऊट असेल तर मग तुझ्यासारखा झोपत मेलेला बरा. मग विनंती आहे, आपल्या टाळ्यांमध्ये जोश असला पाहिजे. आपल्याला युवक म्हणतात, ओ दरिया ही क्या जिसमें नहीं रुवानी, ओ दरिया ही क्या जिसमें नहीं रुवानी, जोश नहीं लल्ला तो किस काम की तेरी जवानी, किस काम की तेरी जवानी. म्हणून जोरदार टाळ्या होत्या एकदा साहेबांसाठी. मी मुद्दाम शब्द वापरलाय, जोरदार टाळ्या होत्या. मही जीभ काळी हे, जे बी टाळी वाजवणार नाही रात्री झोपेत तो हा कार्यक्रम होईल. म्हणून एकदा जोरदार टाळ्या होत्या साहेबासाठी. म्हणजे मह्या कार्यक्रमात बसला तर तुझ्या भावकीत कोणी मेलं नाही, असं रिलॅक्स बसायचं. तुला ताण तणाव कह्याचा आहे का? तुला टेन्शन ते आहे का जिला तुला मोबाईल घेऊन दिला ती फोन उचली ना, मग तुला टेन्शन कायच आहे? एकदा जोरदार टाळ्या होत्या ताईसाठी. छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा. जो ग्रुप आहे छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. फक्त महिला मंडळ तुमच्या टाळ्या पाहिजेत मला, जोरदार टाळ्या होत्या महिला मंडळ. तुम्हाला ज्याचा राग येतोय ते समोर समजून टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा एकदा. पोरो आपल्या टाळ्या दाखवा एकदा, पाऊस पडल्यावाने. पोरियो आपला इथं पराजय व्हायला आहे, एकदा डबल टाळ्या होत्या थोरात साहेबांसाठी. पोरो आपला आवाज दाखवा एकदा ताईसाठी. जरी टाळ्यामध्ये आपण जिंकलो असेल तर प्रत्येक क्षेत्रात पोरगी जिंकायली हे मात्र दलिंदराव लक्षात घ्या. आपण फक्त इथंच सध्या जिंकत आहेत. तर सर्वात महत्वाची गोष्ट पहा, मला या ठिकाणी बोलवलंय, मुली आहेत, महिला आहेत, तुमच्यातल्या भरपूर गोष्टीवर आपल्याला चर्चा करायची आहे. पण ताईंना साहेबांना मी आवर्जून सांगतो की साहेब मी काय वक्ता नाही. इथं विचारमंचावर डॉक्टर लोकांना बोलिले, शेतकऱ्यांना बोलिले, शिक्षकांना बोलिले, अकॅडमीमध्ये शिकवणाऱ्या गुरुजनांना बोलिले, विद्यार्थ्यांना विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून त्यांनी पुरस्कार स्वीकारलेला आहे. तर मी वक्ता मार्गदर्शक या नात्यानं मी इथं आलो नाही आणि मी वक्ता नाही पण मोहकाम मास्तर आहे, मी शिकवायचं काम करतो. पण लोकांना बळजबरी माझ्या बोकांडीवर भाषणाची जबाबदारी दिली.
मुळात आपला आणि भाषणाचा काही संबंध नव्हता. ते इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर काहीतरी मी बोलायला गेलो, ते लोकायला पटलं आणि म्हणून तिथून इथं आलो. पण इथं असलेल्या भावांना एकच विनंती करायलो, पोरो तुम्ही इथं बसलात आणि हा विचार मंच आहे. छत्रपती प्रतिष्ठाननं आयोजित केलेला कार्यक्रम असेल की महाराष्ट्रातलं कुठलंही स्टेज असेल, त्या स्टेजवर बसायला पहिल्यांदा आपल्या हातात सत्ता लागते. महाराष्ट्रातलं कुठलंही स्टेज असो, त्या स्टेजवर बसायला पहिल्यांदा आपल्या हातात सत्ता लागते. एक गोष्ट लक्षात ठेवा, एकोणीसशे पंच्याऐंशी म्हणजे आपला जन्म होण्या अगोदर साहेब आमदार होते. म्हणून मार्केटमध्ये भारी शेंगदाणे आल्यावर काजूची किंमत कमी होत नसती साहेब. नाही, आपला कार्यक्रमच ते आहे. हे तर ट्रेलर आहे, आणखी तुम्ही कोमात जाणार आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून साहेब आमदार आहेत. आठ वेळा विधानसभा भवनात गेले ते, आपल्या महाराष्ट्राचे प्रश्न मांडलेत. काही लोक राजकारणामुळे श्रीमंत झाले, पण या महाराष्ट्रात राजकारण श्रीमंत करण्याचं काम साहेबांनी केलं, हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल. मी काही कुठल्या पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता नाही, मी कुठल्याच राजकीय व्यासपीठावर जात नाही, पण चांगल्याला चांगलं म्हणणं काळाची गरज आहे. कदाचित संगमनेरकडून तुम्हाला मतदान कमी पडलं, तुमचा पराभव झाला, या लोकांना पटलं नसेल, पण अख्ख्या महाराष्ट्रात ज्या माणसाची चिंता होती त्याच्यात पहिलं नाव तुमचं होतं की या चांगल्या माणसाचा पराभव कसं काय झाला. <clears throat> टाळ्या मी काय म्हणलं, भावकीत कोणी मेलं का तुमच्या? टाळ्या जोरदार वाजवा. तुम्हाला ताण कायचा आहे? मी तुमच्यावर येणारच आहे, नाही तर खाली येणार आहे डायरेक्ट. नेमका तो हा प्रॉब्लेम काय? किंवा इंस्टाग्रामच्या व्हिडिओ व्हायरल होईना, तुला कोणी फॉलो करणं, तुझा चेहरा नक्षलवाद्यासारखा, अशा लय मोठ्या गोष्टी मला बोलायच्या. पण मुख्य गोष्ट काय बाबा, नेता कसा असावा. आणि काल आपण विधानसभा पाहिली, त्या विधानसभेत कोण कोणाला शिवा द्यायला पता नाही. येणाऱ्या काळात आपली विधानसभा डब्ल्यू डब्ल्यू एफ या नावाने ओळखल्या जाऊ नये, एवढीच काळजी फक्त राजकारणी लोकांनी घ्यावी ही विनंती आहे. पण पोरो तुमचा भाऊ म्हणून, पोरी हो तुमचा भाऊ म्हणून एक गोष्ट सांगायलो की महाराष्ट्रातलं कुठलंही स्टेज असो, त्या स्टेजवर बसायला पहिल्यांदा आपल्या हातामध्ये सत्ता लागते. ती आप-